मित्रांनो, तुमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी अडथळे असतील आणि त्या अडचणी अडथळ्यांना सामोरे जात असताना तुम्ही जर तुमच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य कायम ठेवत असाल ना, तर एक मात्र गोष्ट तुमच्याबद्दल लक्षात घ्या की तुम्हाला या जीवनामध्ये कोणीही हरवू शकणार नाही. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत दत्तात्रय कुलकर्णी आपले आपल्या युट्यूब चॅनल स्वामी ज्योतिष ऑफिशियल मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम तूळ राशीकरिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. लिब्रा साइन करता शनिदेव न्यायदेवता कर्मफलदाता शनिदेव जे काय आहेत ते वक्री झालेले आहेत तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री अवस्थेमध्ये असणार आहे. अप्रॉक्सिमेटली आपण असं म्हणू शकतो की वर्षभर ते वक्री आहेत. जे काही शनिदेव आहेत हे आपल्या कुंडलीमध्ये चलित कुंडलीमध्ये कोणत्या स्थानामध्ये वक्री झालेले आहेत, तसेच त्या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव त्यांच्या दृष्ट्या कोणत्या स्थानांवरती आहे, त्या दृष्ट्या त्या स्थानांवरती असल्या कारणास्तव आपल्याला काय प्रकारचे कशा प्रकारचे फलित भेटणार आहे ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तूळ रास, आपली रास, आपल्या राशीपासून षष्टम स्थानामध्ये सहाव्या स्थानामध्ये शनिदेव शनिदेव जे काय आहेत ते वक्री झालेले आहेत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की वक्री म्हणजे काय. सर्वप्रथम आपण जाणून घ्या वक्री म्हणजे काय. सूर्य हा एक सेंटर आहे आणि या सूर्याच्या अवती भोवताली जे काही ग्रह आहेत नवग्रह ते फेरी मारत असतात, एक प्रदक्षिणा मारत असतात थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये. तसेच पृथ्वी देखील सूर्याची परिक्रमा स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याची परिक्रमा करत असते आणि ज्यावेळेस पृथ्वी एखाद्या ग्रहाच्या मध्ये येते परिक्रमा करत असताना त्यावेळेस तो जो काही ग्रह आहे तो ग्रह वक्री होत असतो. वक्री होत असतो म्हणजेच काय, त्याची जी काही गती आहे, फिरण्याची जी काही गती आहे ती कमी करत असतो, तो स्लो फिरत असतो. बाकी वक्री म्हणजे उलटी चाल चालतो असं नाही किंवा तो थांबून घेतो असं देखील नाही, ते गैरसमज आहे. वक्री ग्रह हा चालतच असतो, फक्त त्याची जी काही गती आहे ती गती सूर्यापासून थोड्याशा दूर अंतरावरती जाऊन तो आल्हाद गतीने चालत असतो. अशा प्रकारे वक्री ग्रह असतो. आणि विशेषतः हे जे काही वक्री झालेले ग्रह आहेत हे आपल्या मानवी जीवनावरती विविध प्रकारचे चांगले वाईट फळ हे देत असतात. असो, शनिदेव षष्टम स्थानामध्ये वक्री झालेले आहेत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया सहावं स्थान हे जे काय आहे कुंडलीचं हे कशा संदर्भामध्ये असतं. एक ऋण, षष्टम स्थानावरून आपण ऋण दर्शवतो, त्याच्यानंतर रोग, त्यानंतर आपण शत्रू दर्शवतो, कोर्ट कोर्ट कचेरीचे जे काही मॅटर आहेत ते आपण या स्थानावरून बघत असतो. तसेच कॉम्पिटिशन, स्पर्धा, कॉम्पिटिशन देखील या स्थानावरून आपण दर्शवत असतो. या षष्टम स्थानामध्ये वक्री झालेले जे काही शनिदेव आहे, हे शनिदेव त्यांचे जे काही थोड्याफार प्रमाणामधले जे काही फळ आहेत हे वक्री असल्या कारणास्तव पंचम स्थानाचे देखील ते आपल्याला देणार आहेत. शनिदेवांची जी काही तृतीय दृष्टी आहे ती शनिदेवांची तृतीय दृष्टी आपल्या अष्टम स्थानामध्ये पडत आहे. शनिदेवांची सप्तम दृष्टी ही आपल्या बाराव्या स्थानामध्ये पडत आहे. तसेच दशम दृष्टी ही आपल्या तृतीय स्थानावरती पडत पराक्रम भावामध्ये पडत आहे. असो, शनिदेव या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव कोणताही वक्री ग्रह हा हा आपल्या पाठीमागे केलेले जे काही कर्म आहेत, पाठीमागे राहिलेले जे काही कर्म आहेत, पेंडिंग गोष्टी पूर्ण करण्याकरिता वक्री होत असतो. आणि हे शनिदेव इथे वक्री झालेले असल्या कारणास्तव आपण बघू शकता, जर आपले एखाद्या कोर्टाचं मॅटर चालू असेल, कोर्टाच्या संदर्भामध्ये जे काही मॅटर पेंडिंग असेल, आपल्या बाजूने निकाल लागत नसेल किंवा तो निकाल लागण्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये देरी होत असेल, तर ती जी काही गोष्ट आहे त्या गोष्टी कुठेतरी आपल्याला या टाइम फ्रेम मध्ये परिपूर्ण होण्यास मदत होईल. कुठेतरी आपल्याला त्या शनिदेवांची मदत या ठिकाणी आपल्याला होणार आहे. तसेच जर एखाद्याला खूप कालावधीपासून ट्रीटमेंट घेत असेल, एखाद्या आरोग्याच्या संदर्भामध्ये, रोगाच्या संदर्भामध्ये जर एखादा व्यक्ती ट्रीटमेंट घेत असेल तर ती जी काही ट्रीटमेंट आहे ती त्याला लागू होत नसेल, परंतु या टाइम फ्रेम मध्ये त्यांचं आरोग्य देखील सुधरू शकेल. का म्हणतोय मी असं? षष्टम स्थानामध्ये वक्री असून देखील हे जे काही शनिदेव आहे हे आपल्यासाठी चतुर्थ तसेच पंचम स्थानाचे मालक आहे. ते आपल्याला योगकारक प्लॅनेट आहेत आपल्या राशीकरिता, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगले फलित हे मिळू शकेल. परंतु एक गोष्ट आहे की आपल्या जन्मकुंडलीमध्ये जर शनिदेवांचं स्थान चांगलं असेल तर ते योगकारक होऊ शकतात आपल्याला, अदरवाईज तुम्हाला थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देखील या टाइम फ्रेम मध्ये होऊ शकेल. असो, शनिदेव जे काय आहेत आपल्याला या स्थानामध्ये वक्री असल्या कारणास्तव एखादा व्यक्ती असेल, एखादा त्याला जर लोन घ्यायचं असेल, कोणत्याही प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये लोन घ्यायचं असेल किंवा बिझनेसचं लोन घ्यायचं असेल, तो खूप दिवसांचा विचार करतोय की आपल्याला एखादं लोन घ्यावं छोटं मोठं, तर ते या कालावधीच्या दरम्यान तो घेऊ शकतो, आपण घेऊ शकता. तसेच एखादा व्यक्ती असेल त्याचं लोन बाकी असेल, थक बाकी असेल त्याच्याकडे, तर ते जे काही लोन आहे ते लोन भरण्याकरिता त्याच्याकडे मुबलक प्रमाणाचा पैसा देखील या कालावधीच्या दरम्यान येऊन ते लोन देखील त्याचं सत्तर टक्के भरल्या जाईल.
तसेच आपण जर सांगायला गेलात तर षष्टम स्थानामध्ये वक्री असलेले हे जे काही शनिदेव आहेत, हे शनिदेव आपले जे काही पूर्वीचे शत्रू असतील पूर्वीचे शत्रू असतील त्या शत्रूंना कुठेतरी बलाव देतील, त्यांना बळ प्रदान करतील आणि आपल्या वरती शत्रू जे काही आहेत ते थोड्या प्रमाणामध्ये हावी देखील होऊ शकतात. तसेच सांगायला गेल्यास जे काही शनिदेव आहेत हे या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव आपल्याला जर मागे एखादे पॉलिटिक राजकारण जर आपल्याबद्दल झालेलं असेल आणि त्या राजकारणातून आपल्याला जर त्रास झालेला असेल तर तुम्ही यावेळेस देखील तो त्रास सहन करू शकता, परंतु त्या राजकारणाच्या मध्ये तुम्ही पडू नका. तसेच जे काही शनिदेव आहे यांची तृतीय दृष्टी ही आपल्या अष्टम स्थानावरती आहे, तसेच सप्तम दृष्टी ही आपल्या द्वादश स्थानामध्ये आहे. त्यामुळे द्वादश स्थानामध्ये असलेले हे जे काही शनिदेव आहे आपल्याला लांबच्या यात्रा घडवतील. जर आपल्याला एखाद्या ठिकाणी तीर्थयात्रेला जायचं असेल, तीर्थाटनाला जायचं असेल किंवा एखाद्या पर्यटन क्षेत्राला भेट द्यायला जायचं असेल तर आपले विमानाने तसेच ट्रेनने प्रवास या महिन्यामध्ये होऊ या कालावधीच्या दरम्यान होऊ जास्त प्रमाणात शकतात. तसेच सांगायला गेल्यास जे काही शनिदेव आहेत हे शनिदेव अष्टम स्थानावरती तसेच द्वादश स्थानावरती दृष्टी देत असल्या कारणास्तव आपल्याला पोटाचे विकार या कालावधीच्या दरम्यान संभवतात. त्यामुळे आपण आपल्या डाएटवरती जास्त प्रमाणामध्ये लक्ष दिलं पाहिजे. शनिदेव जे काय आहेत त्यांची त्रि दशम दृष्टी आपल्या तृतीय स्थानावरती देत असल्या कारणास्तव आपल्याला कुठेतरी जे काही इलेक्ट्रॉनिक उपकरण आहेत ते घ्यायची घ्यायचा मोह सुटेल. तसेच जास्त प्रमाणामध्ये आपण इलेक्ट्रॉनिक गोष्टी परत ऑनलाईन ज्या काही गोष्टी मागवतो ना त्या ऑनलाईनच्या खरेदी आपल्या या या कालावधीच्या दरम्यान जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होणार आहे. आता प्रत्येक जण ऑनलाईन खरेदी करतो, परंतु त्या ठिकाणी ऑनलाईन खरेदी करण्याचं जे काही लिमिट आहे ती लिमिट आपण तूळ राशी जास्त प्रमाणात क्रॉस करणार आहात. तसेच हे जे काही स्थान आहे तृतीय स्थान, तृतीय स्थानामुळे आपल्या दृष्टी कारणास्तव दृष्टिक्षेपामुळे शनिदेवांची दृष्टिक्षेपामुळे तृतीय स्थानाच्या, तसेच शनिदेव जे काय आहे चतुर्थ स्थानाचे मालक आहेत, पंचम स्थानाचे चतुर्थ स्थानाचे मालक आहे. पंचम स्थानाचे मालक असल्या कारणास्तव एखादा जर तूळ राशीचा व्यक्ती असेल त्याला जर एखाद्या प्रॉपर्टीचं डिलिंग करायचं असेल, प्रॉपर्टी संदर्भामध्ये जर त्यांना डिलिंग करायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी आपली कुंडलीचा अभ्यास करून डिलिंग केलं तर उत्तम होईल. का म्हणतोय मी असं, कारण आपण जर डिलिंग करत असाल तर आपल्याला कुठेतरी जास्त प्रमाणामध्ये व्यत्यय त्या गोष्टीमध्ये येऊ शकतो, जास्तीत जास्त डिले त्या गोष्टीमध्ये आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे प्रॉपर्टी रिलेटेड आपण असं म्हणू शकतो की आपल्याला व्यवहार करत असताना हा काळजीपूर्वक केला पाहिजे. तसेच जे काही शनिदेव आहे या शनिदेवांचं चांगल्या प्रकारचं फलित मिळण्याकरिता उपाय योजना म्हणून आपण जास्त प्रमाणामध्ये जे काही आपल्या राशीचा स्वामी जो काय आहे शुक्र, आपल्या राशीचा स्वामी शुक्र, या शुक्राचा बीज मंत्र केला पाहिजे.
तसेच शनीश्वरांचा, शनिदेवतेचा बीजमंत्र आपण या कालावधीच्या दरम्यान केला पाहिजे. त्याने आपल्याला जास्तीत जास्त प्रकारचे चांगले फलित या ठिकाणी प्राप्त होतील. रामकृष्ण हरी माऊली. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगावं. तसेच जन्मपत्रिकेवरती विवरण आपल्याला करायचं असेल तर आपण आपल्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क करू शकता. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.